रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग तुकाराम महाराजच्या अभंगाच्या निरूपणातलं सव्वीसावा अभंग आपण घेणार आहोत. हा अभंग तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल. तीर्थ कीर्तनाला गेला, प्रवचनाला गेला तर हा अभंग शेवटी म्हटला जातो, इतकं त्याचं महत्त्व आहे. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझे सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. प्रत्येक प्रवचन कीर्तन झालं की हा अभंग ते कीर्तनकार म्हणतात, कारण ही फलश्रुती आहे. भगवंत तुकाराम महाराज भगवंताकडे काय मागतात, हेची दान देगा देवा. आपण जसं पसायदान म्हणतो, ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान मागितलं, तुकाराम महाराजांनी हे दान मागितलं. काय मागितलं? तुझा विसर न व्हावा, नाही का? आपण आता सरळ अर्थ एकदा सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, हे देवा, तुझा विसर मला कधी पडू देऊ नको, हेच दान तू मला दे. तुझे गुण जे आहेत ते सगळे मी आवडीने गाईन, माझी सर्व काही कमाई पुण्य हे सगळं हेच आहे. मोक्षही नको आणि धनसंपदाही नको, सर्व काळ मला संतांची संगत घडू दे. तुकाराम महाराज सांगतात, हे मागणे पूर्ण करणार असशील तर आनंदाने मला पुन्हा जन्माला घाल. तुकाराम महाराजांचं मागणं म्हणजे तुकाराम महाराजांचं पसायदान म्हणू आपण, नाही का? तुकाराम महाराजांनी हे भगवंताकडे मागितलेलं पसायदानच आहे. अत्यंत लोकप्रिय हा अभंग आहे. दान द्यायचे तर भगवंता तू काय दे मला, तुझा विसर घडू देऊ नकोस. सगळ्यात मोठी मागणी. लोक काय होतं की दुःख असताना परमेश्वराची आठवण येते, सुख मिळाले की मग माझ्या कष्टाने मिळालं, माझ्या मेहनतीने मिळालं, असा गर्व त्याला होतो. संत कबीर म्हणतात, दुःख में लेवे सब राम का नाम, सुख में ना लेवे कोई. सगळेजण दुःख असताना देवाचं रामाचं नाव घेतात, तो सुखामध्ये कोण घेत? अगर सुख में लेवे राम का नाम तर दुःख काय को आहे. तर सुख असताना जर देवाचं नाव घेतलं, परमेश्वराचं नाव घेतलं तर दुःख तुमच्या वाटेला येणारच नाही, नाही का? पांडवांची माता जी होती कुंती, ती सुद्धा भगवंताला सदैव मागणी काय करायची, मला कायम दुःख दे. दुःख असलं की माणसाला परमेश्वराची आठवण येते. मला दुःखी ठेवलं म्हणजे तुझी आठवण मला कायम सदैव येत राहील.
संसारामध्ये मोहमायेमध्ये गुंतलं की आपल्याला देवाचा विसर पडतो. कामाच्या नादात वेळच नाही हो मला, नाही का? अहो आता पूर्वी मला आठवतं घरोघरी पूजा असायची, आता लोक पूजा करत नाहीत. कधीतरी महिना दोन महिन्याला कधी त्यांना वेळ मिळेल तेव्हा ती पूजा करतात. चतुर्थीचा उपवास करताना चतुर्थ गणपतीला अभिषेकही करत नाही, पादा आंघोळसुद्धा घालत नाही. एक फुल व्हायचं, दुर्वा जुडी व्हायचं, अरे त्याला पुस ना बाबा, गणपतीची मूर्ती किती दिवस जाईल, धूळ पडली आहे त्याच्यावर, हो वेळच नाही हो, मग कशाला उपवास करतो? नाही नाही पहिल्यापासून करत आहे. मग त्या त्या चतुर्थीला काही महत्त्व आहे का? जर तुला गणपतीची मूर्ती साफ करून त्याला गंध लावायला वेळ नाही तर तू उपवास कशाला करतो, नाही का? उपवास करणं म्हणजे काय? उपवास देवाच्या जवळ राहणे. तुला देवासाठीच वेळच नाही तर उपवास कशाचा उपयोग आहे? खिचडी खाण्यासाठी. भगवंत आपल्याला समजून तुकाराम महाराज ते सांगतात ते भगवंताविषयी की मनुष्य पापकर्माकडे सहजरित्या वळतो. काम, क्रोध, लोभ, दुर्गुणांचा लगेच प्रादुर्भाव होतो. एक लक्षात घ्या, वाईट गोष्टी लगेच स्वीकारल्या जातात, चांगल्या गोष्टी स्वीकारायला शरीराला मनाला कष्ट पडतात. म्हणून तुकाराम महाराज सांगतात ते की चांगल्या गोष्टी मनात कधी येतात तर भगवंताचा सतत आपल्या मनामध्ये स्मरण असलं. आता एखादे दहा जण दुकान लुटून राहिलेत, मला पण मोह होतो की सगळेजण एवढं न्यू चोरून राहिले, आपण एखादं नेलं तर काय हरकत आहे, नाही. माझ्या मा चांगल्या मनावर वाईट मनाचा ताबा लगेच येतो आणि मी पळत जाऊन चोरी करायचा प्रयत्न करतो. पण माझ्याबरोबर जर भगवंताचं स्मरण सतत असेल, मी रामकृष्ण हरी म्हणायला सुरुवात केली की माझ्या मनातलं पाप जातं नाही, त्यांना काय करायचं करू दे, मी चोरी करणार नाही. लक्षात, भगवंत आपलं रक्षण करत असतो. मनामध्ये सतत भगवंताचं स्मरण हवं, भगवंताचं माझ्याबरोबर ही जाणीव आपल्या मनामध्ये हवी. म्हणून तर तुकाराम महाराज सांगतात तुझा विसर न व्हावा, तुझा विसर कधी होऊ देऊ नकोस, म्हणजे माझ्या हातून चांगलं कर्म घडेल. सर्व पुण्याचं फळ असेल तर भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखातून निघतं. तुम्ही पहा कित्येक जणांना सांगितलं अरे तू रामकृष्ण हरी म्हण, तर लगेच त्यांना खोकला येतो. पाच वेळा सुद्धा रामकृष्ण हरी म्हणायला जमत नाही. हे कसलं लक्षण आहे? हे शरीरामध्ये पाप असल्याचं लक्षण आहे की तुम्हाला भगवंत नामस्मरण सुद्धा घेऊ देत नाही. म्हणून जन्म जन्मांतरीचे असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जिवारी येईल श्रीरामाचे. भगवंताचं नामस्मरणासाठी सुद्धा पुण्यपदरी असावं लागतं, नाही तर ते गोष्ट घडत. मी तर पाहिलेलं आहे की आम्ही भागवत कथा करायचो, मोठा उत्सव करायचो, पण जिथं उत्सव करायचं त्याचे आजूबाजूचे लोक गावाला निघून जायचे. म्हटलं अरे का रे लोक लांबून येतात भागवत कथा ऐकायला पन्नास किलोमीटरवरून, आणि तुम्हाला शेजारी घरात आहे आणि तुम्ही निघून जाताय. नाही मग ते त्रास होतो. सात दिवस सारखं लोक येणं जाणं, भागवत तीन तीन तास तुमचं प्रवचन चालतं, तुम्हाला भागवत कथासुद्धा ऐकावीशी वाटत नाही, त्याचा त्रास होतो म्हणजे तुमच्या शरीरात किती पाप आहे. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की आपल्याला जर भगवंताच्या नामस्मरणाचा त्रास होत असेल तर त्याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये भरपूर पाप आहे, नाही का. मग परमेश्वराचे नेहमी गुणगान केलं आपण की त्याच्याच आठवणीमध्ये राहतो. मित्र गप्पा मारत बसले की सर सर सांगा ना, अरे मी आज आहे ना कृष्णाची लीला नवीन वाचली, खूप छान वाटलं. मी स्वतः म्हणजे श्रीकृष्ण सिरियल वेगवेगळ्या लोकांनी तयार केलेल्या सगळ्या पाहिल्या, प्रत्येकामध्ये खूप सुंदर सुंदर उदाहरणं दिलेत, त्याचं सादरीकरण वेगवेगळं आहे, नाही का. श्रीकृष्ण रामानंद सागरचं आहे, नंतर यशोमती मैया के नंदलाला आहे, जय श्रीकृष्ण वेगळी सिरियल आहे. प्रत्येकामध्ये अतिशय सुंदर. त्याच्यामुळे तुम्हाला श्रीकृष्ण सिरियल पाच सहा जणांची पाहता येत आणि प्रत्येकाचं सुंदर सादरीकरण आहे. त्याच्यामुळे श्रीकृष्ण लीला आपल्याला अनेक वेगळ्या प्रकाराने पाहायला मिळते, त्याचा आनंद घेता येतो. मग हे परमेश्वराचं गुणगान आपण ऐकतो, पाहतो, मग आपल्या मनामध्ये तेच ठसतं, रात्री स्वप्नामध्ये श्रीकृष्णच येतो. तुकाराम महाराज आणखी एक मागणं करतात, न लगे मुक्ती आणि संपदा. मुक्ती नको, धनसंपत्ती नको, मग काय हवं तुम्हाला? तर संत संगती मागतात. संत संगतीमुळे देवाकडे लवकर जाता येतं. संतांच्या संगतीत गेलं की आपल्या हातून चांगलं कर्म घडतं, आपल्या मनात चांगले विचार येतात, चांगले आचार आपल्या हातून घडतात आणि आपल्याला एक मानसिक आधार मिळतो की काही झालं तर आपल्याला मार्गदर्शन करायला हे संत आहेत. आणि मग त्याच्यामुळं आपल्याला आता कसं आहे, वाटाडे आपल्याला आता रस्ता माहीत नाही, आपण एकटं कुठं सोडलं रस्ता कुठं तरी दोन रस्ते असले एका बाजूला गेलं चुकतो, उशीर होतो जायला. पण तो जो वाटाड्याबरोबर असेल तर तो आपल्याला सांगतो इकडे नका जाऊ, इकडून रस्ता असा खराब आहे, इथून चाला, इथून चाला, आणि आपण लवकर सुखरूपरित्या पोहोचतो. तसं परमेश्वराकडे जाण्यासाठी आपल्याला जर संतांची सोबत असेल, त्यांचं मार्गदर्शन असेल तर आपण परमेश्वराकडं लवकर पोहोचतो.
संत प्रसंगानाम वीर्य संवित भवती हृदकर्ण रसायन कथा. भगवा श्रीकृष्ण भागवत कथेमध्ये सांगतात ते तज्जोषणादश वर्ग तमिन श्रद्धा रजभक्तिर्नुक्रमिष्यती. याचा अर्थ असा आहे की साधूंच्या समागमाने मनुष्याला माझ्या कथांचा परिचय घडतो. भागवत कथा आहे, रामायण कथा आहे, तुम्ही ऐकायला गेला तर श्रीकृष्णाच्या लीला ऐकायला पडतात आणि तो आनंद मनाला वाटतो. मी कितीतरी वेळा भागवत कथा पण केल्या आणि श्रीकृष्ण सिरियल कितीतरी वेळा पाहिले. शिवाजी महाराजांचं चरित्र जे आहे श्रीमान योगी कितीतरी वेळा वाचलं, कितीतरी अनेक वेळा वाचलं. मनाला थोडासा जरा मला विरंगुळा वाटला की आपल्याला की शिवाजी महाराजांचं चरित्र वाच, किती वेळा वाच. श्रीकृष्ण चरित्रासारखंच शिवाजी महाराजांचं चरित्र अतिशय प्रेरणादायी. श्रीकृष्णाच्या लीला किती वेळा पहा, तर म पुतणीला मारलेला किती वेळा पहा, तो आनंदच मिळतो. हा जो आहे ना की भगवंताच्या लीला कायम आनंदच देतात. एखादी गोष्ट समजा तुम्हाला मी विनोद सांगितलं, एकदा सांगितलं आनंद मिळतो, दुसऱ्यांदा कमी मिळतो, चौथ्यांदा बोर होतो. पण भगवंताच्या लीलाने कधीही बोर होत नाही. त्या तुम्हाला किती वेळा ऐका तो आनंदच मिळत राहतो. म्हणून तर ते भगवंताच्या लीला आहेत, नाही का. मग या लीला कोण समजून सांगतं आपल्याला? तर संत समजून सांगतात. आणि मग संतांच्या संगतीमध्ये कथांचा परिचय होतो आणि त्यामुळं आपल्याला लीलांचे यथार्थ ज्ञान होतं. असं ज्ञान आपल्याला मिळालं की मग त्या कथा आपल्या हृदयाला भिडतात आणि हृदयामध्ये त्या कथा भिडल्या की आपल्या मनामध्ये परमेश्वराबद्दल श्रद्धा, भक्ती, प्रेम निर्माण होतो. आपण सत्यनारायणाची कथा ऐकतो, मनोभावे ऐकली की जे ऐकायला आले त्यांना पण वाटतं त्याला आपण पण सत्यनारायण करावा. श्रीकृष्ण लीला आपण ऐकल्या की आपल्याला वाटतं अरे या माणसाने असं करून जर बघ सुदामाला जर भगवंताचं नाश करून भगवान श्रीकृष्ण भेटायला बोलवतात, त्याला कडकून मीठ मारतात, तर आपणही सतत नामस्मरण केलं पाहिजे. कधीतरी श्रीकृष्ण आपल्याला पण भेटतील, नाही का. वाट चुकलेल्या माणसाला मार्गदर्शन करणारा वाटाडा जसा महत्त्वाचा असतो तसं माणसाला मार्गदर्शन करणारे संत खूप महत्त्वाचे असतात. तुकाराम महाराज सांगतात ते, मार्ग चुकले विदेशी एकले, तयावरी झाले दिशाभुली, हाती धरून या पावले धरा, त्याच्या उपकारा काय बाण.
परदेशामध्ये आपण गेलो आणि वाट चुकलो, दिशाभूल झाली, आपला जीव घाबरा होतो, कसं काय जायचं, मुक्कामाच्या ठिकाणी काहीच माहीत नाही, विचारावं कोणाला. अशा वेळेस हाताला धरून जर एखाद्या वाटड्याने आपल्याला आपल्या घरापर्यंत सोडलं तर त्याचे उपकार जसे आहेत तसे या संतांचे उपकार असतात, कारण ते आपल्याला हाताला धरून भगवंतापर्यंत घेऊन जातात. मग संत संगती धरा असं तुकाराम महाराज आपल्याला पुन्हा पुन्हा समजून सांगतात. जीवनात कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. परमेश्वराच्या कृपा पाहिजे असेल, परमेश्वराच्या भेटीचा आनंद पाहिजे असेल तर तुकाराम महाराज सांगतात की मला मोक्षसुद्धा नको. मोक्ष घेऊन काय करायचं, स्वर्गात जायचं, अमृत प्यायचं, अप्सरांचे नाच पाहायचे, नकोच. त्याच्यापेक्षा मला पुन्हा जन्माला घालून पुन्हा भगवंताचं नामस्मरण ऐकायचं भाग्य आहे. कारण भगवंताच्या लीलाचा ऐकण्याचा जो आनंद आहे तो स्वर्ग सुखापेक्षा सुद्धा जास्त. म्हणून आपण सुद्धा हा मनुष्य जन्म मिळाला ना तर तो आनंद तुम्ही घेऊन पहा. साती दिवस भागवत कथा ऐकायची. एक दिवस गेले, दुसऱ्या दिवशी खाडा नाही बाई मला कामच होतं, मग माझ्याकडे पाहुणेच आले, अजिबात साती दिवस ऐका, पूर्ण मन भाव ठेवून ऐका. मनामध्ये एक चिंता ना, बाई उशीर झाला कथेला, घरी जाऊन आता माझा नवरा आला असं येऊ दे, एक दिवस उशिरा त्याला जेवायला दिल्याने काही बिघडत नाही. मनोभावे आनंद घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आनंद तुमच्या हृदयात एकदा उतरला की बाकी सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. जीवनात आनंद तुम्हाला पाहिजे असेल तर संतांना शरण जा, परमेश्वराचं नामस्मरण करा, त्याच्या कथा ऐका, त्याच्या लीला डोळ्याने टी व्हीवर पहा, कानाने ऐका, जिथं जिथं प्रवचन कीर्तन आहे तिथं जा, शक्य होईल ते दान धर्म करा, गाईला दान धर्म करा, कुत्र्याला खाऊ घाला आणि मग त्यांच्या डोळ्यातला आनंद तुम्ही पहा, तुमच्या हृदयात तो आनंद उतरलेला दिसेल. तर हे प्रवचन आज आपण इथं थांबूया. माझी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आग्रहाची विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रामकृष्ण हरी यूट्यूब चॅनलवर कॉमेंटमध्ये लिहा. रामकृष्ण.